भगवान श्रीरामचंद्रांच्या जन्मोत्सवाच्या औचित्यावर paratwada शहरातील प्रमोदसिंह गडरेल यांच्या नेतृत्वात भव्य अशी शोभायात्रा सायंकाळी सात मार्च रोजी काढण्यात आली होती. ही शोभायात्रा सदर बाजार येथे दाखल झाली असता या शोभायात्राच्या दरम्यान असलेल्या एका रथावर भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा या सुद्धा उपस्थित झाल्या होत्या. या रथातून त्यांनी श्रीराम भगवानच्या शोभायात्रेदरम्यान कमळ हे निवडणूक चिन्ह दाखवत चारसो के पार असा नाराही लावला आणि या श्रीराम जन्म उत्सवाच्या माध्यमातून आयोजित या शोभायात्रेत आपला निवडणूक प्रचारही केला. यावेळी प्रमोदसिंह गडरेल, अनुराग चंदनानी, उपेन बसले व आदी रामभक्त व भाजपा पदाधिकारीही या शोभायात्रेत उपस्थित होते. योगेश कपिलेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.